भावांनो बहिणींनो, आज मला लय उशीर झालाय, घरातल्या कामाला पाणीच नव्हतं येऊ लागलं. ते खाली काम चालू आहे ना, तर मग ते मोठं टाक आहे आमचं, तरी पण खाली झालतं. तर आज लय टेन्शन आलतं, घरातले कामं राहिले. आणि हरसूचे पप्पा गेले ते अकोल्याला. तर आता सक म्हणजे दोन दिवस म्हणजे दोन दिवस झाले होते ते गेले होते. मी तर मला सांगितलंच नाही, मला आठवणच नाही राहिली गेले म्हणून. आता आले, आता नाश्ता पाणी करून द्यायला आणि कामाला गेले. मग सकाळची घाई लय होती. आता म्हणलं चला हे निसनास करतानाच video काढावा, आज माझ्याकडे येळ नाही, त्याच्यामुळं सकाळची येळच राहत नाही. एक तर एक पाणी येऊ नव्हतं लागलं, लेकराच्या आंघोळी राहिल्यात अजून, आता यायला लागले थोडं थोडं पाणी. मी याच्या पप्पाचे कपडे धुतले, कपडे धुवून टाकले. आता दोघा भाऊ मग छकू छकू, आता दोघा बहीण भावाचे कपडे धुवून टाकन आणि मी स्वयंपाक करते, तरी बारा वाजले. आणि इथं काम चालू आहे घराच्या खाली, तर पहा त्या मशनरीचा आवाज लयच खडधड आहे, आवाजच आवाज झालाय लगे, असा आवाज सुरू आहे. तुम्हाला काय सांगायचंय भावांनो बहिणींनो, खूप टेन्शन टेन्शनच टेन्शन येते खालच्या. आता मशनरी चालू राहत्या. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तर लेकराचा खाली आवाज यायला लागलाय, मस्त लेकरं खेळायला लागले तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यात. आता लागल्या इकडं सुट्ट्या लेकरायला, अकरावीच्या बारावीच्या. लहान लेकराला लागल्या का ग छकू इकडं सुट्ट्या
हो लागल्या, प्रत्येक जणांना लागली.
लागल्या आता आहे ना, सम्यक समरूला लागल्या आता सुट्ट्या. मस्त मजा आहे लेकरायच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यात. आणि छकू तर बारावीला होती, तिला तर लय दिवस झाले तर आता लागल्या. आता मिरची तिखट आहे ना उन्हाळ्याच्या, आणि पप्पाला पाहिजे तिखट भाजी, आणि मिरच्या तिखट आहे ना, कशा तरी लागायला लागल्या छकू. आता काय करावं, पानचट पानचट भाज्या होत्यात. मग आमचं काय नाही, आम्ही मिरची पावडरच्या भाज्या खातो तिघं माय लेकरं. यायला हिरव्या मिरच्यातलीच भाजी पाहिजे याच्या पप्पाला. आता दोडका बनवणार आहे मी, डाळ दोडका. आज एक तर एक रा लगे असं घरातले काम माणसाला वाटते आत्ता संपतीन मग संपतीन. म्हणलं आज आता इथली भूक लागली होती, तर मग आम्ही दहा वाजता पोहे बनवून नाश्त्याला खाल्ले. म्हणजे लेकरं झोपेल होते ते उठलेच नाही. म्हणलं आता याच्या पप्पाला घाई होऊ लागली, मग ते आले अकोल्याहून लगेच आंघोळ गिंघोळ केली, त्याला चहा पाणी बनवून द्यायला. ते तर म्हणे मला लय भूक लागली म्हणे, नाश्त्याला पोहे बनव. आणि आधी म्हणे नको बनवू, पण मग नंतर म्हणे खाऊन जातो. म्या म्हणलं जा खाऊन. मग याच्या पप्पा पुरते बनवले पोहे, एकट्याचेच पोहे बनवून ठेवले आणि म्हणलं नाश्ता करा आणि जा. मग नाश्ता करून गेले. नंतर आमच्या तिघा माय लेकराचे पोहे बनवले. दहा वाजता के लगे नाश्ता केलाय आम्ही. मग मला एकटीला काय खाऊ वाटून चहा आणि बिस्किटच खात असते, पण आज मग इच्छा झाली ती पोहे खायला, तर लेकराबरोबर खाल्ले. आणि छकू काय खात नसती, पण म्हणलं चाल बाळा आपण तिघं माय लेकरं आज नाश्ता करू म्हणलं.
आता काय नाही, लगे असे भांडे पडले होते टोपलं भरलं की नाश्त्या पाण्याचे आणि असे दोनदा दोनदा मग भांडे पडले. आणि रात्री कटाळा आला तर मग रात्रीचे थोडे भांडे होते, ते तर घरीच नव्हते ती घामायला लेकरायचे. म्हणलं सकाळी घाशीन, मग ते घासून ठेवले होते आधी. मग याचे पप्पा आले, मग डबल भांडे पडले. मग घरं पुसले, कपडे धुतले, घरातले कामं आवरले, सगळे कामं गिमं आवरून घेतले. आणि त्याच्यानंतर म्हणलं आता आपण स्वयंपाक करायला बसा. आणि आपल्याकडे येळ नसते म्हणलं तर निसनास करतानाच म्हणलं आता आपण हेडो काढा. आणि आमची छकू काही हेडोत येत नाही, म्हणलं बाळा चाल, मग ती येत नाही, नाही तर मग थोडं मस्त हेडो पण भारी वाटतात लेकरं बाळा आले सोबत तर. पण आमचे लेकरं बाळा काही सोबत येत नाही, लय लाजाळू आहेत. ती मी कमेंटमध्ये सांगा या जा म्हणून हेडोत आमच्या लेकरायला. आमच्या छकूचं चाललंय हसणं, ती काही येत नाही. आणि हरसू भैया काही हेडोत येत नाही. छकू बाळाला मी म्हणते मम्मी सोबत येत आहे बाळा तू जवळ उन्हाळ्याच्या सुट्ट्यात ये तेवढं, तर ती नाहीच म्हणती. मग नाही तर म्हणलं जाऊ द्या. झालं आता आज म्हणलं आपण आता डाळ दोडका सुक्का बनवते. आणि मिरच्या गिरच्या निसून ठेवल्यात आता. छकुल म्हणलं बाळा स्वयंपाक करतं, म्हणती मला कटाळा आलाय, मग जाऊ द्या तिकडं. लेकरं खळीला आल्यावर करत नाही स्वयंपाक पाणी, आपण किती चांगलं त्याला करा म्हणून तर करत नाही. त्याच्यामुळं माणसाला दोन पोरी पाहिजे, एकींना ऐकलं तर दुसरी ऐकती. ती हसायला लागली आता. आणि हरसू भया म्हणतोय पीठ भिजून देऊ का मम्मी, पण त्याला कशाला पोराच्या जातीला म्हणायचंय. पण आमच्या हरसूल लय उल्हास आहे, छकुला उल्हास नाही आमच्या कामाचा. हसणं चाललंय आता तिचं. म्हणून दोन पोरी पाहिजेत, एकील कटाळा आला तर दुसरी करते काम. आहे का नाही छकू? बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.